नमस्कार, शिवनीती अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओसाठी, नवीन ट्रिक्स शिकण्यासाठी आपणास बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे नवीन सूचना आपणास तात्काळ मिळेल. या ठिकाणी आपण पाहणार आहोत मॅथ्स ट्रिक्स. आज पाहणार आहोत बेरीज भाग क्रमांक दहा, तीन अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती. या ठिकाणी प्रश्न असा आहे, तीन, चार व सात या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज किती. यासाठी ट्रिक्स क्रमांक दहा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तयार होणाऱ्या सर्व संख्या पुढील प्रमाणे असू शकतात: तीनशे सत्तेचाळीस, तीनशे चौऱ्याहत्तर, सातशे चौतीस, सातशे त्रेचाळीस, चारशे त्र्याहत्तर, चारशे सदोतीस. या सर्व संख्यांची बेरीज करताना आपण चार आणि सात, सात आणि चार यांची बेरीज होते अकरा, अकरामधून दहा गेले, दशक एक वजा केला, एक राहतो, एक पुढे घेतला, एक आणि चार पाच, पाच आणि तीन आठ आणि तीन अकरा, अकरामधून परत एक दशक बाजूला खूण केली आपण, उर्वरित एक आणि सात आठ होतात. एककाच्या घरात आठ मांडतो आपण. दशकाच्या घरामध्ये मागील दोन घेऊन दोन आणि चार सहा आणि सात तेरा होतात. तेरामधून एक दशक बाजूला काढला, तीन उरतात, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा झाल्यामुळे दशकाची एक खूण करतो आपण. नंतर सात आणि तीन एक दहा दशक होतात म्हणून आणखी एक खूण करतो. अशाप्रमाणे शून्य दशकाच्या घरात मांडला जातो आणि दशकाच्या घरात आलेले तीन दशकाच्या खुणाची शतकाच्या घरामध्ये तीन काउंट करून तीन आणि तीन तीन नऊ होतात, नऊ सात सोळा होतात, सोळामधून दहा गेले सहा उरतात, वरती सात घेतले तर त्या ठिकाणी तेरा होतात, तेरामधून एक दशक वजा केला, नंतर तीन उरतात, तीन आणि आठ या ठिकाणी अकरा होतात, अकरामध्ये एक एकक मांडला जातो आणि शतकाच्या घरातील तीन दशकाच्या खुणा पुढे बेरजेसाठी संख्या नसल्याने हजाराच्या घरामध्ये तीन मांडतो. अशा पद्धतीने तयार होणाऱ्या संख्यांची बेरीज येते आपली तीन हजार एकशे आठ. या ठिकाणी अशा सर्व सं अंकांची बेरीज करण्यासाठी आपणास खूप वेळ जातो. काही वेळा आपली बेरीज चुकू देखील शकते, म्हणून आपण नवीन सूत्राच्या पद्धतीने, नवीन ट्रिक्सच्या पद्धतीने शिकणार आहोत. यासाठी पाहणार आहोत थ्री ट्रॅक. यासाठी तीनचा फॉर्म्युला आपण वापरणार आहोत. तीन गुणिले दोन गुणिले एक या ठिकाणी सहा संख्या तयार होतील. म्हणजेच दिलेल्या तीन शून्योत्तर अंकापासून एकूण तीन अंकी सहा संख्या बनतात.
यासाठी ट्रिक्स दहावी वापरणार आहोत आपण. दिलेल्या तीन, चार आणि सात ह्या अंकाची बेरीज करूया. बेरीज होते तीन आणि चार सात, सात आणि सात चौदा. यासाठी दुसरी स्टेप, आलेल्या बेरजेला दोनशे बावीसने गुणले असता उत्तर मिळेल. आपली बेरीज आली होती चौदा. चौदाला दोनशे बावीसने गुणल्यास येणारे उत्तर हे बेरीज असते. म्हणजेच दोनशे बावीसला आपण चौदाने गुणूया, गुणाकार येतो तीन हजार एकशे आठ. अशा तऱ्हेने आपले उत्तर येईल तीन, चार आणि सात ह्या अंकापासून तयार होणाऱ्या संख्या सर्व संख्यांची बेरीज येते तीन हजार एकशे आठ. याच पद्धतीने पुढील आणखी एक ट्रिक्स आपण यासाठी पाहणार आहोत. याच उदाहरणासाठी ट्रिक्स इलेवन, अकरावी ट्रिक्स आपली आहे. पहिली स्टेप, दिलेल्या तीन, चार आणि सात ह्या अंकांची बेरीज करूया. तीन, चार आणि सात यांची बेरीज येते चौदा. स्टेप दुसरी, आलेल्या अंकांच्या बेरजेला दोनने गुणणे. चौदा गुणले दोन बरोबर अठ्ठावीस. आलेल्या गुणाकाराला एकशे अकराने गुणले असता उत्तर मिळेल. म्हणजेच अठ्ठावीसला एकशे अकराने गुणल्यास येणारे उत्तर हे आपली बेरीज असते. म्हणून एक अठ्ठावीस गुणिले एकशे अकरा किंवा एकशे अकरा गुणिले अठ्ठावीस बरोबर उत्तर येईल आपले तीन हजार एकशे आठ. अशा पद्धतीने उत्तर येईल तीन, चार आणि सात ह्या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज तीन हजार एकशे आठ. या ठिकाणी सहा, आठ आणि चार या तीन अंकापासून तयार होणाऱ्या सर्व तीन अंकी संख्यांची बेरजेची ट्रिक्स आपण पाहूया. बेरीज ट्रिक्स दहानुसार आपण अगोदर करून पाहूया. यासाठी पहिली स्टेप, दिलेल्या सहा, आठ आणि चार ह्या अंकांची बेरीज केली असता अठरा बेरीज येते आणि स्टेप दोन, आलेल्या बेरजेला दोनशे बावीसने गुणले असता उत्तर मिळेल. म्हणजेच अठराला दोनशे बावीसने गुणल्यास येणारे उत्तर हे बेरीज असते. म्हणून आपण अठराला दोनशे बावीसने गुणूया अथवा दोनशे बावीसला अठराने गुणूया, म्हणजेच उत्तर येईल तीन हजार नऊशे शहाण्णव. म्हणून उत्तर येईल सहा, आठ आणि चार ह्या तीन अंकापासून तयार होणाऱ्या तीन सर्व अंकी तीन अंकी सर्व संख्यांची बेरीज येते तीन हजार नऊशे शहाण्णव. याच उदाहरणासाठी ट्रिक्स क्रमांक अकरा वापरून आपण सोडवूया. दिलेल्या सहा, आठ व चार ह्या अंकांची बेरीज करूया. बेरीज येते अठरा. स्टेप दोन, आलेल्या अंकांच्या बेरजेला दोनने गुणणे, म्हणून अठरा गुणिले दोन बरोबर छत्तीस. आलेल्या गुणाकाराला एकशे अकराने गुणले असता उत्तर मिळेल. म्हणजेच छत्तीस गुणिले एकशे अकरा बरोबर येणारे उत्तर हे बेरीज असते. म्हणून छत्तीस गुणिले एकशे अकरा बरोबर तीन हजार नऊशे शहाण्णव. अशा तऱ्हेने सहा, आठ व चार ह्या अंकापासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज येते तीन हजार नऊशे शहाण्णव.
खालील अंकांपासून तयार होणाऱ्या सर्व संख्यांची बेरीज करा. एक नऊ आठ चार, दोन नऊ सात चार, तीन सात तीन दोन, चार दोन पाच नऊ, पाचवा आठ सात दोन, सहावा अंक सहा सात चार, सातवा एक तीन चार, आठ चार तीन सहा, नववा अंक चार पाच एक, दहावा दोन आठ चार. अशा तऱ्हेने या सर्व दहा उदाहरणांची तीन अंकी संख्या तयार करून त्या सर्वांची बेरीज या नवीन ट्रिक्सनुसार करावी, म्हणजेच आपला सराव होईल. या ठिकाणी आपण शिवनीती अकॅडमीला या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करूया, म्हणजेच नवीन ट्रिक्स शिक अपलोड होताच किंवा व्हिडिओ तयार होताच आपणास त्याबाबत माहिती मिळेल. तसेच दररोज आपण नवोदय व शिष्यवृत्ती यावर आधारित सात वाजता मार्गदर्शन घेत असतो. तसेच मॅथ्स ट्रिक्सबाबत रोज रात्री आठ वाजता मार्गदर्शन लाईव्हमध्ये घेत असतो. यासाठी आपण सबस्क्राईब व्हावे किंवा शिवनीती अकॅडमीतील श्री Laxman Katekar यांच्याशी संपर्क करावा. मोबाईल नंबर पंच्याहत्तर.